नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला रेवाखंड श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. अध्याय चौऱ्याऐंशी आहे. कपितीर्थ रामेश्वर लक्ष्मणेश्वर कुंभेश्वर महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वाचन. अत्रे उदाहरंती म ममितिहास पुरातम कैलास पृच्छते भक्त्वा षण्मुखाय शिवोदितम. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले इथे कैलास पर्वत भक्तिपूर्वक विचारणाऱ्या स्कंद स्कंदाला श्री शिवशंकराद्वारा सांगितले हा प्राचीन इतिहास कथन करतो. ईश्वर दिले हे स्कंद पूर्वी त्रेतायुगात श्रीरामाने रावणाला मारले, त्यावेळी चौदा करोड ब्रह्मराक्षस मारले गेले. हे ते मारले गेल्या देवाच्या रक्षणार्थ हे प्रिय पुत्र, त्यावेळी त्रैलोक्यात अति आनंद झाला. त्यानंतर सीतेला प्राप्त केल्या श्रेष्ठ वानरासह श्रीराम अयोध्येत आले. श्रीरामाचे पू भरताने पूजन केले. भरताने हे राज्य श्रीरामाला सहर्ष सोपवले. जेव्हा निष्कटंक रा राजा राज्याचे श्रीराम उत्तम शासन करत होते, तेव्हा एकदा काही कार्यासाठी श्री हनुमान कैलास पर्वतावर गेले. त्यावेळी द्वार द्वारपाल नंदी नंदीने हनुमानास पापविनाशी श्री शंकराची भेट घेऊ दिली. श्री हनुमानाने नंदीश्वराला विचारले, मी असे काय पाप केले की ज्यामुळे गौरी सहित श्री शंकराचे दर्शन घेऊ शकत नाही? तेव्हा श्री श तेव्हा श्री नंदेश्वराने सांगितले, हे वानरश्रेष्ठ, जरी तुम्ही देवां देवांसाठी अवतार घेतला तरी कारण काही असो, आ पाप भोगण्यानेच शांत होते. श्री हनुमानाने विचारले, हे नंदीश्वर, देवकार्य सिद्ध करण्यात मी काय पाप केले आहे? ब्राह्मण यज्ञाचा विनाश करण्यात दुष्ट राक्षसांनास मी मारले आहे. अशा प्रकारे नंदेश्वर व श्री हनुमान यांच्यातील संभाषण कुतूहल वाटून द्वाराच्या आतून दत्तदृष्टीने श्री शंकराने निज अंशयुक्त तीव्र तेजस्वी कपिलेश्वराला पुन्हा समोर उपस्थित करून, हे वानरश्रेष्ठ, गंगा, गया, श्री नर्मदा, यमुना सर्व नद्या सर्व नद्या सर्व पापनाश करणाऱ्या आहेत. हे हनुमान, तू त्यात विधिवत स्नान कर. श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर परमपवित्र सोमनाथाजवळ एक तीर्थ स्थित आहे. तू तिथे जा. तिथे स्नान केल्यावर तुझे महापाप नष्ट होईल. तू माझ्या आज्ञेने तिथे जा. तेव्हा श्री हनुमान शंकराच्या आज्ञेने त्वरित उद वेगाने उड उडी मारून श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर तीव्र नाद करत पोहोचले. तिथे त्यांनी महाउग्र तप केले. युधिष्ठिर तप करत त्या श्री हनुमानाच्या राक्षसाच्या वधामुळे निर्माण झाले पाप श्री सदाशिव अनुग्रहाने काही काळानंतर नष्ट झाले. त्यानंतर श्री महादेव देवांसह त्या तीर्थावर पोहोचले. श्री शंकराने हनुमानाला आलिंगन देऊन वर दिला, आजपासून हे तीर्थ निःसंशय तुझे असेल. त्यावेळेपासून हे तीर्थ कपिले कपितीर्थ नावाने प्रसिद्ध झाले. तिथे व तिथे स्वतः भाव भगवान श्री शंकर स्थित झाले. तेव्हा हत्ये तेव्हा हत्येमुळे झाले सर्व पाप क हरण करणारे हनुमंते हनुमंतेश्वर प्रसिद्ध झाले. त्या तीर्थात स्नान करून जो त्या शिवलिंगाची भक्तिपूर्वक पूजा करतो, श्रीशंकराच्या वचनानुसार त्याचे सर्व पाप नष्ट होते. तिथे अस्थि विलीन होतात. पिंडदानाने अक्षय गती मिळते. तिथे जे काही क्रियाकर्म करतात ते करोडोपट होते. कालांतरे श्री हनुमानाच्या श्री हनुमान श्रीरामाच्या दर्शनार्थ अयोध्येला गेले. कुशल प्रश्नानंतर निज स्वरूपाने निवेदन केले. श्रीराम वदले, हे पवनतनय, देवकार्य व माझे कार्य केल्याने जर तुला प्रायश्चित्त करावे लागेल तर मी मी सुद्धा पापी झालो. मी सुद्धा निश्चितच तप करेन. तेव्हा श्री रेवाच्या दक्षिण तटावर येऊन श्रीरामाने तप केले. ज्योतिषमय पु पुरीत राहून लक्ष्मणाने त्याच्या त्यांच्या आज्ञेने श्री नर्मदात स्नान करून श्रीरामाची सेवा केली. तेव्हा तिथे निवास करून महाबुद्धिवान वीर राम लक्ष्मणाने सत्य व तपाच्या प्रभावाने श्री तटावर दोन शिवलिंगाची स्थापना केली. शिवलिंग स्थापित करून श्रीराम लक्ष्मण दोघे पापरहित झाले. त्यानंतर पुण्यात्मा मुनीश्वर देवीच्या अग्रणी श्री रामेश्वराने तीर्थ त्या तीर्थात निज कला विन्मुक्त करून श्रीराम लक्ष्मणांना वर दिला. तेव्हा मुनीने सर्व तीर्थात तीर्थाचे घड्यात ठेवलेले जल टाकले. ते सर्व एकत्रित होऊन लिंग कलालुंब कलाकुंभ झाले. तेच तीर्थ कुंभेश्वर नावाने प्रसिद्ध हो होऊन सर्व देवगणांनी पूजित झाले. श्रीरामाने दे श्रीरामाने देवांनी सेवित त्या शिवलिंगाची पूजा केली. तेव्हा भगवान श्री शंकराने श्रीरामाच्या कीर्तीचा वर्ध वर्धनार्थ वर दिला. अशा प्रकारे चोवीसाव्या वर्षात श्रीराम निष्पाप भावापरत गेले. शनी देव कन्या राशीत आले असताना गुरुच्या सहा असेल साई असेल तर ती देवयात्रा होते, असे देवाने अति आनंदाने म्हटले आहे. ज्या प्रकारे गोदावरी तीर्थात सर्व तीर्थ फल प्राप्त होते, त्या प्र त्या प्रकारे इथे श्री नर्मदा स्नान शिवलिंग व शिवलिंग दर्शनाने मनुष्याला सर्व तीर्थाचे फळ मिळते. जे श्री नर्मदाच्या तटावर कुंभेश्वराजवळ राहून पितृगणांचे श्राद्ध करतात, हे स्कंद, तू त्याचे फल फल ऐक. सर्व देहधारी देहधारीच्या शरीरात शरीरात ज जितके रोमांचित असतात तितक्या वर्षाच्या प्रा प्रमाणानुसार पितरांना अक्षय गती प्राप्त होते. पृथ्वीवर जितके देव व जितकी तीर्थे आहेत त्या म व मनुष्याला मनुष्याला या तीन शिवलिंगाच्या दर्शनाने या त्या सर्व त्या सर्वांच्या दर्शनाने स्नानाचे फल प्राप्त होते. निपुत्राला पुत्र व निर्धनाला धन प्राप्त होते. तसेच रोगी रोगमुक्त होतो, त्याबाबत यत्किंचित संशय नाही. गुरु सिंह राशीत आल्यास जे स्नानादी फल प्राप्त होते, कुंभेश्वराजवळ राहून स्नान आदीने त्याच्या बारापट फल प्राप्त होते. श्री नर्मदाच्या तटावर कुंभेश्वर उमापतीला जे जाणतात पण दर्शन करत नाही त्याचा जन्म निरर्थक आहे. ज्या प्रकारे चोवीसाव्या वर्षी मुनींची आज्ञा व गोदावरीची आज्ञा श्री फलदायिनी आहे, त्याप्रकारे हे तीर्थ फलदायी आहे असे देवांचे वचन आहे. जोपर्यंत आकाशात चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत श्री नर् नर्मदाच्या तटावर कुंभेश्वर समीप केलेले दान अक्षय आहे. योग्य पुरुष योग्य चतुर्पुरुषांनी तिथे महादान करावे. तिथे आश्चर्य गोदान गोदान तसेच सोन्या चांदीचे दाना सोन्या दानांची प्रशंसा करतात. ज्या श्री नर्मदाच्या जवळ स्मरणाने पापराशी नष्ट होतात. हे स्कंद हे स्कंद प मग त्यात पुन्हा स्नानादी केले तर त्या फलाबद्दल सांगावे तरी काय? तेथील स्नान ब्रह्महत्येचे पातक नष्ट होते. युधिष्ठिर, त्या तीर्थात जो स्नान करून श्राद्ध करतो तो एकशे एक कुळांचा उद्धार करतो असे श्री शंकराने स्वतः सांगितले आहे. समुद्र व सोम सरोवरापर्यंत जे कोणते तीर्थ आहे ते शिव ते शिवलिंग पूजनाच्या एका सोळांश बरोबरी करत आहे. या तीर्थाचे उत्तम नामकरण झाल्यास श्रीराम लक्ष्मणाला वर दिल्यावर श्री विष्णू, श्री शंकर आदी देवस्थानी स्वर देव देव गेले. लक्ष्मणाच्या अग्रज श्रीराम श्री नर्मदा जलाने निष्ठा होऊन निष्ठाला त्या तीर्थाला वर देऊन परत अयोध्येत प प्रविष्ट झाले. त्यानंतर सुवर्ण गती मनु बनून मुनी व देवतांना तसे अन्य लोकांना निज बंधू बांधवासह बोलावून श्रीरामाची यज्ञ श्रीरामाने यज्ञ केला. पूर्वी त्रेतायुगात ते स्कंद नावाने प्रसिद्ध होते. म्हणून लोकांनी नियमानुसार त्या शिवलिंगाचे दर्शन करावे घ्यावे. महापापून उत्पन्न झालेले पाप तोपर्यंत शरीरात असते जोपर्यंत जोपर्यंत देवसेवित त्या तीर्थाचे दर्शन होत नाही. अन्य मोह सोडून व तीर्थाच्या फलप्राप्तीकरता कुंभेश्वर तीर्थाची यात्रा आदरपूर्वक करावी. श्री मार्कंडेय वदले. श्री शंकराच्या मुखद्वारे हे वचन ऐकून स्वामी कार्तिकेयने आदरपूर्वक आपल्या पित्या पित्याची दोन्ही चरण कमलांना प्रणाम करून श्री नर्मदाच्या तटा अक्षय तटावर जाऊन कपितीर्थ, रामेश्वर, कुंभेश्वर आदी शिवांचे दर्शन घेतले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील कपितीर्थ, रामेश्वर, लक्ष्मणेश्वर, कुंभेश्वर महात्म्य वर्णन नावाचा चौऱ्याऐंशी अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.